नमस्कार मंडळी, मोदक सिरीज भाग 2मध्ये आज आपण तळणीचे मोदक बघणार आहोत. उकडीचे मोदकची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर 2 दिवस आधी अपलोड झालेली. तुम्हाला जर बघायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकते, तुम्ही तिथं जाऊन नक्की चेक करा. तळणीच्या मोदकसाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा, 2 चमचा तूप, 1 वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धी वाटी गूळ, हाफ टीस्पून इलायची पावडर, हाफ टीस्पून जायफळ पावडर. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. त्यानंतर त्यात रवा टाकला आहे, थोडं तूप घातलं आहे अर्धी चमची एवढं. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोळा तयार होईल आणि तो फुटेल एवढं आपल्याला त्याला छान मोहन देऊन घ्यायचं आहे पिठाला. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान एक डो तयार करायचा आहे. त्याला 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात 1 चमचा एवढं तूप घातलं आहे, ओल्या नारळाचा त्यात चव घातला आहे. त्याला छान 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली हात चालवत थोडा गोल्डन गुलाबी रंग येईल तोपर्यंत त्याला छान मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्यात अर्धी वाटी जो गूळ घेतला होता तो त्यात घालायचा आहे आणि कंटिन्युअसली हात चालवत राहायचे, अजिबात थांबायचं नाही, कारण की गूळ खाली करपू शकतो. त्याला असंच 2 ते 3 मिनटं छान परतत राहायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर गूळ वितळल्यानंतर त्यात आपण इलायची पावडर घालूया आणि थोडं जायफळ किसून घातलं आहे मी. जायफळ तुम्ही अवश्य घाला, खूप छान टेस्ट येते आणि मोदकाच्या सारणाला खूप वेगळा फ्लेवर येतो छान. मोदक भरण्यासाठी आपलं सारण रेडी झालं आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून छान थोडं गार होऊ देऊया. 2-3 मिनटंपर्यंत त्याला गार होऊ द्यायचं आहे. गार होत आहे तोपर्यंत आपण छान पुडी लाटून घेऊया छोट्या छोट्या मोदक बनवण्यासाठी. आपण जे 10 मिनटं आधी रेस्ट करायला ठेवलं होतं ते पीठ, त्याला छान अजून 1 ते 2 वेळेस छान मळून घ्यायचं आहे आपल्या हाताच्या सहाय्याने. तळ हात लावून छान 2 ते 3 मिनटं मऊ होईपर्यंत त्याला अजून मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम साईजचे छोटे छोटे सर्व एका साईजचे आकाराचे गोळे तयार करून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेतले. त्यानंतर गव्हाचं पीठ लावून छोटे छोटे आपण पुडी लाटून घेऊयात, मीडियम साईजची, ना जास्त जाड ना तर जास्त बारीक. मीडियम साईजमध्ये आपण छान छोटी छोटी पुडी एक लाटून घेतली आहे. मी तुम्हाला मोदक भरून दाखवते, 2 किंवा 1 ते 2 मोदक भरून दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने. हे बघा, आपण त्यात सारण टाकलं आहे. त्याचे छान प्लेट्स पाडायचे आहेत. जे आपण जे पुडी बनवली आहेत ना, त्या पुडीचे छान प्लेट्स बनवायचे आहेत. असं थोडं मागे लोटून आणि पुढच्या साईडला दाबायचे आहेत. मागे लोटायचं आहे आणि पुढच्या साईडने अंगठ्याच्या साहाय्याने त्याला छान पॅक करत जायचं आहे. बघू शकतात तुम्ही, मी खूप जवळून आणि तुम्हाला समजेल असं हळूहळू बनवून दाखवते तुम्हाला. आणि अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने त्याला गोल फिरवत फिरवत छान मोदकाचा आकार वरती द्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ असेल त्याला छान वरती काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा आपला एक मोदक रेडी झालेला आहे. मी परत तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. बघा मी पुडी लाटून घेते. पुडी लाटताना एवढं काळजी घ्यायची की आपली पुडी जास्त जाड नको असायला. जास्त जर जाड असेल तर आतलं सारण कच्चं राहील आणि मोदकही आतमधनं कच्चा राहील, खूप पीठ पीठ लागेल खाताना. त्यासाठी पुडी मीडियम साईजची लाटायची आपल्याला. त्यानंतर त्यात सारण भरून मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायचे, पुढच्या बोटाने त्याला पुढे ढकलायचं आहे आणि अंगठ्याच्या सहाय्याने त्याला छान जोडायचे आहेत. एकावर एक प्लेट ठेवून एकमेकांना जोडायचे आहेत त्या, आणि एका डायरेक्शननेच फिरवून असं गोल गोल वरचा एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं आहे. एकसारखे मोदक येतात आपले. बघू शकता मी परत पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने आपले सर्व मोदक बनवून रेडी करायचे आहेत. मी तुम्हाला 2 ते 3दा मोदक बनवून दाखवलेत, खूप जवळून आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितले. मी सांगितलेलं आहे ह्या मेजरमेंटमध्ये 9 ते 10 मोदक आरामाने होतात. त्यानंतर एका कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल टाकलं आहे. तुम्ही तेल तूप तुम्हाला जे हवं असेल, तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही त्यात मोदक तळू शकतात, पण मी त्यात तेलाचा वापर केला आहे. मी तेलात तळते तो मोदक. आपलं तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यात त्यात एक एक करून मोदक छान सोडायचे तेलामध्ये. मोदक सोडताना काळजी घ्यायची की तेल आपल्या हातांवर उडणार नाही. वरून जास्त टाकलं तर आपल्या अंगावरती तेलाचे शिंतडे उडू शकतात, किंवा तुम्ही एखाद्या चमच्यावरती ठेवून आणि मग त्यात तेलामध्ये मोदक सोडू शकतात, तसंही चालेल. जर तुम्ही हाताने मोदक तेलात टाकत असाल तर थोडं सावधानीने काळजी घेऊन टाका. छान आपल्याला थोडा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला ते मोदक छान तळून घ्यायचे. वरून खुसखुशीत आणि आतून तेवढेच मऊ आणि रसाळ आपले मोदक तयार होतात बनून. खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात, अगदी घरच्या साहित्यात आणि हेल्दी आपण गव्हाचं पीठ वापर केला आहे म्हणून मैदाच्या ऐवजी. अशा पद्धतीने मी दुसरी बॅचही छान तळून घेते. छान गुलाबी रंग येईपर्यंत, वरून खुसखुशीत होतील तोपर्यंत छान सर्व मोदक तळून घेतलेत मी. वरून खुसखुशीत आणि आतून तेवढेच रसाळ आणि मऊ आपले मोदक बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही ट्राय करा आणि उकडीच्या मोदकाची रेसिपी नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा. अशाच 2 ते 3 रेसिपी अजून मोदकाच्या वेगवेगळ्या पद्धतीचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, त्यासाठी चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. बघू शकतात क्रिशू मोदक खाण्यासाठी किती रडते आणि खूप भांडण करते. बाप्पाला नैवेद्य देण्याच्या आधी तिने सर्व मोदक उष्टे करून ठेवलेत. उंदीर मामासारखे सर्व मोदकांना तिने कतरवून ठेवलेले आहेत. सर्व टेस्ट करून बघते ती. तुम्ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. ओके बाय, भेटूया एका नव्या मोदकच्या रेसिपीसोबत.